नमस्कार प्रेक्षक हो, श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊली सांगतात की नियमितपणे आपले कर्तव्य पार पाडणाऱ्यांना आज ना उद्या भरघोस यश नक्कीच मिळते. आळसामुळे सोप्या गोष्टी कठीण होतात आणि कठीण गोष्टी अशक्य होतात, म्हणून आळस अजिबात करू नये. स्वामी माऊली सांगतात की चांगली व उत्तम संस्कारांची माणसं आपल्या आयुष्यात येणं, आपल्या जीवनात येणं, आपल्या संपर्कात येणं ही आपली भाग्यता असते आणि त्यांना आपल्या जीवनात जपून ठेवणं ही आपल्यातली योग्यता असते. स्वामी माऊली सांगतात की एक वेळ मान नाही मिळाला तरी चालेल, पण स्वाभिमान गहाण नाही टाकायचा, कारण ती तुमची सिद्धता आहे. सहनशीलतेच्या पलीकडे एखादी गोष्ट गेली की माणूस शांत होत असतो. स्वामी माऊली सांगतात की ज्या स्त्रीला अथवा पुरुषाला उत्तम संस्कार प्राप्त असतात, घरातील आर्थिक कौटुंबिक परिस्थितीची चांगल्या प्रकारे जाण असते, त्या स्त्रीच्या अथवा पुरुषाच्या संसाराला कधीच काही कमी पडत नाही. स्वामी माऊली सांगतात की शब्द कितीही जपून वापरले तरी ऐकणारा त्याच्या सोयीनुसारच अर्थ लावतो. माणूस जेवढा आजाराने थकत नाही त्यापेक्षा जास्त विचार करून करून तो थकतो. म्हणून हसत राहा, नकारात्मक विचार करणे सोडा. आपण आहात तर जीवन आहे, हीच संकल्पना मनी बाळगा. स्वामी माऊलींनी सांगितलं आहे की सन्मार्गावर चाला, दुःख विसरून आपले सुख सर्वांना वाटा. स्वामी तुम्ही त्रैलोक्याचे, हातात तुमच्या भाग्य सृष्टीचे, तुमच्या कृपेने कल्याण होते साऱ्यांचे, जीवनात फुलते नंदनवन सुखाचे. स्वामी माऊली तुम्ही आहात सर्वत्र जगी, आकाश असो वा धरती, तुमच्या नामस्मरणाने सर्वच संकट व दुःख दूर होती. श्री स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ.